दुकानाचे छत कापून रोकड व चिल्लर चोरून चोर फरार. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरातील मच्छी मार्केट, सिंधी मार्केट येथील आराधना किराणा दुकानाचे सोनू मदानी हे किराणा मालाचे होलसेल व्यापारी आहेत. ते नंदुरबार येथील रहिवासी असून रोज नंदुरबारहून व्यापार करण्यासाठी ये जा करतात. दैनंदिननुसार आज सकाळी 7:30 ते 8 वाजता दुकानात आले असता दुकानाचे छत कापून रोकड व चिल्लर चोराने लंपास केलेली दुकान मालिक सोनू मदानी यांच्या लक्षात आले. दुकान मालकाच्या म्हणण्यानुसार 25 ते 30 हजारांची चोरी झाल्याचा अंदाज आहे. घटनास्थळी दाखल होऊन पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लांडके, पोलीस हेड कॉन्स्टेबल अतुल पानपाटील हे तपास करीत आहेत. या संदर्भात होलसेल व्यापारी सोनू मदानी यांनी आपली प्रतिक्रिया प्रसार माध्यमांना दिली. Bureau report, Navapur Express News, Navapur.